और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, पुणे जिल्हा माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार शासन आपल्या दारी हा उपक्रम चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा व पिंपरी चिंचवड अपर तहसील कार्यालय व पुणे मुळशी तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवण्यात येणार आहे. शहरातील प्रमुख नेते मंडळीच्या उपस्थितीत आज पत्रकार परिषदेचे आयोजन हॉटेल घरोंदा पिंपरी येथे करण्यात आले होते. सदरचा कार्यक्रम दिनांक दहा जून, चौदा जून, अठरा जून, एकोणीस जून, चोवीस जून वीसशे चोवीस दरम्यान चिंचवड विधानसभेतील विविध भागात हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती देण्यासाठी शहराध्यक्ष अजित दामोदर गव्हाणे, महिला अध्यक्षा प्राध्यापिका कविता अल्लाट, कार्यक्रमाच्या मुख्य संयोजिका माजी नगरसेविका माया बारणे, कार्याध्यक्ष तथा माजी नगरसेवक राहुल भोसले, श्याम लांडे, मोरेश्वर भोंडवे, माजी नगरसेवक कैलास बारणे, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी निरीक्षक ॲडव्होकेट सचिन आवटे, ओबीसी शहराध्यक्ष विजय लोखंडे व दीपक साकोरे उपस्थित होते.
सर्व पत्रकार मित्रांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो की आपण या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलेला आहात. चिंचवड विधानसभेमध्ये नगरसेविका मायाताई बारणे यांच्या पुढाकारातनं आपण गव्हर्नमेंटचा जो उपक्रम आहे प्रत्येक शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पूर्ण मतदारसंघामध्ये चिंचवड विधानसभेमध्ये घेण्यात आलेला आहे आणि अजितदादांच्या सूचनेनुसार हा उपक्रम त्या ठिकाणी मायाताईंनी पुढाकार घेऊन आणि पक्षाचे सर्वच पदाधिकारी याच्यामध्ये सहभागी होतील आणि नागरिकांना त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आहे. त्याच्यामध्ये पहिलं दहा तारखेला पहिला सकाळी दहा ते पाच किवळे रावेत मामुर्डी या ठिकाणी Saint Joseph Malankara Syrian Catholic Church, Meena colony, Vikasnagar, Kivale इथं हा कार्यक्रम असणार आहे. दुसरी तारीख आहे चौदा शुक्रवारी वालेकरवाडी चिंचवड या ठिकाणी, तो पण सकाळी दहा ते पाच चैतन्य सभागृह चिंचवडगाव. नंतर अठरा तारखेला मंगळवारी काळेवाडी रहाटणी पिंपळे सौदागर पिंपळे निलख या विभागासाठी सकाळी दहा ते पाच बालाजी लॉन्स विजयनगर काळेवाडी या ठिकाणी होणार आहे. आणि एकोणीस तारखेला थेरगाव, पुनावळे, वाकवडे, वाकड, हिंजवडी, मारुती, नेरे, कासरसाई या लोकांसाठी सकाळी दहा ते पाच संतोष मंगल कार्यालय थेरगाव. आणि चोवीस तारखेला पिंपळे गुरव, जुनी सांगवी, नवी सांगवी या विभागातल्या लोकांसाठी सकाळी दहा ते पाच कारवार समाज मंगल कार्यालय, फेमस चौक, नवी सांगवी या ठिकाणी हा उपक्रम होणार आहे. त्याच्यामुळे या दहा ते चोवीस तारखेच्या दरम्यान हा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये शासनाच्या जे काही वेगवेगळ्या योजना आहेत, अपंगांसाठी, विधवा महिलांसाठी, महिला व मुले घटस्फोटित, अत्याचारी अत्याचारित आणि ज्येष्ठ नागरिक श्रावणबाळ योजना, रेशन कार्ड, आधार कार्ड नोंदणी, उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट, ज्येष्ठ नागरिक असल्याचा दाखला, असे विविध प्रकारचे आरोग्य विमा योजना, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात राबवल्या जाणाऱ्या विविध योजना, आयुष्यमान भारत कार्ड, या सगळ्या शासनाच्या योजना त्या ठिकाणी लोकांपर्यंत शासनाच्या वतीने नेण्याचा प्रयत्न पक्षाचा आणि मायाताईंचा आहे. आणि या सर्व उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावे आणि याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती.
खरं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्हा पालकमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेतो. यामध्ये नागरिकांना जे जे शासकीय कागदपत्र लागत असतात ते शासकीय कागदपत्र मिळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय कार्यालयांमध्ये जावं लागतं. तर त्यांना एकाच छताखाली हे सगळं उपलब्ध व्हावं ही एक प्रामाणिक इच्छा आणि भूमिका देखील दादांची होती, म्हणून आपण हा कार्यक्रम संपूर्ण चिंचवड विधानसभेत घेतोय. आमचा प्रयत्न चाललाय की दादांना उद्घाटनासाठी आमंत्रित करतोय, परंतु दादांच्या वेळेनुसार त्या आपण राष्ट्रवादीचे जे जे नेते आहेत त्या सर्वजणांना आपण बोलवतो.
तुमचं हे असते.
आपला हा कार्यक्रम सुरुवातीला दहा तारखेला सुरू होतोय. दहा तारखेला किवळे, रावेत आणि मामुर्डी या भागामध्ये चर्चमध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे, सेंट जोसेफ चर्चमध्ये. त्यानंतर चौदा तारखेला चिंचवड आणि वाल्हेकरवाडी या भागातील नागरिकांसाठी आपण चैतन्य सभागृहामध्ये हा कार्यक्रम घेतोय. त्यानंतर अठरा तारखेला काळेवाडी, रहाटणी, पिंपळे निलख आणि पिंपळे सौदागर या भागातील नागरिकांसाठी आपण बालाजी लॉन्सला घेतोय. एकोणीस तारखेला थेरगाव वाकड रहाट थेरगाव वाकड, नेरे मारुंजी, काळेवाडी, ताथवडे, पुनावळे या भागातील नागरिकांसाठी संतोष मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम घेतोय. आणि त्याची सांगता आपण शेवटी सांगवी या भागामध्ये करतोय, जिथं नवी सांगवी, जुनी सांगवी आणि पिंपळे गुरव हा भाग असणार आहे. आणि तो कार्यक्रम देखील आपला कारवार समाज मंगल कार्यालयामध्ये आहे.
ज्यावेळेस राजकारणामध्ये माणूस काम करत असतो तर प्रत्येकाची अपेक्षा असते की एक पाऊल पुढं व्हावं. मला वाटतं निश्चित मी जर ही भूमिका घेत असेल तर यात गैर काहीच नाहीये, कारण दहा पंधरा वर्ष झालं आमचं घर राजकारणामध्ये काम करतंय. तर एक इच्छा आहे प्रामाणिक कार्यकर्त्यांची पण, आमची स्वतःची पण, की एक पाऊल आपण पुढं टाकायला काही हरकत नाही. पक्ष त्यावेळेस जो निर्णय घेईल, कारण ती परिस्थिती आता सांगू शकत नाही, महायुती होती का सेपरेट लढतात, ज्यावेळेस पक्ष तो निर्णय घेईल त्यावेळेस निश्चितच आम्ही देखील मागे घेऊ.
दहा तारखेपासून चोवीस चोवीस तारखेपर्यंत चिंचवड विधानसभेमध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला पक्षाच्या वतीने. याच्यामध्ये नगरसेविका त्या भागातल्या मायाताई बारणे यांनी पुढाकार घेतला आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांशी भेटून त्यांनी अशा प्रकारचं नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या निमित्ताने ते करतायत आणि पक्षाच्या वतीने सर्व पक्षाचे पदाधिकारी या संदर्भात त्यांच्याबरोबर आहेत आणि संपूर्ण चिंचवड विधानसभेमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.